INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आगामी सुरू होत असणाऱ्या शालेय तसेच कॉलेज विद्यार्थ्यांसाठी तसेच अंबरनाथ परिक्षेत्रातील ज्येष्ठ नागरिक, महिला तथा जनसामान्यांसाठी आवश्यक असणारे सर्व शासकीय दाखले एकाच छताखाली उपलब्ध व्हावेत याच प्रमुख उद्देशातून आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या माध्यमातून एक दिवसीय विनामूल्य शासकीय दाखले शिबिराचे आयोजन दिनांक 28 मे 2025 रोजी महात्मा गांधी विद्यालय अंबरनाथ पूर्व येथे सकाळी 10 ते सायंकाळी 4 या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रमुख आयोजनातून तसेच तहसील कार्यालय अंबरनाथ यांच्या विशेष सहकार्यातून आयोजित सदर विनामूल्य शासकीय दाखले वाटप शिबिराला अंबरनाथ परिक्षेत्रातील असंख्य नागरिक, माता भगिनी तथा तरुण तरुणींनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत शिवसेनेच्या माध्यमातून आयोजित सदर एक दिवसीय विनामूल्य शासकीय दाखले वाटप शिबिराला उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद दिला. अंबरनाथ परिक्षेत्रातील नागरिकांना एकाच छताखाली सर्व शासकीय दाखले उपलब्ध व्हावेत याच प्रमुख उद्देशातून अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रमुख आयोजनातून आयोजित सदर एक दिवसीय विनामूल्य शासकीय दाखले वाटप शिबिराला शिवसेना शहर प्रमुख श्रीनिवास वाल्मिकी, शिवसेना उपशहर प्रमुख परशुराम पाटील, संदीप मांजरेकर, माजी नगराध्यक्षा प्रज्ञाताई बनसोडे, ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर, युवासेना पश्चिम शहर अधिकारी राहुल सोमेश्वर, युवासेना सचिव अजिंक्य पाटील, युवासेना पूर्व मंडळ शहर अधिकारी निशाण पाटील, युवासेना उपशहर अधिकारी स्वप्नील गुंजाळ तसेच माजी नगरसेवक सुभाष साळुंके, शिवाजी गायकवाड, रवींद्र पाटील, रवींद्र करंजुले, सचिन गुडेकर तथा शिवसैनिक तसेच महिला आघाडीच्या सुवर्णा साळुंके, वासुदेवी शिरूर, माजी नगरसेविका मंदाकिनी भोर, सुषमा रसाळ, सोनिया म्हात्रे तसेच ज्येष्ठ समाजसेवक तथा विमको नाका व्यापारी संघटनेचे अध्यक्ष हाजीभाई शेख, शिवसेना विभाग प्रमुख चव्हाण, मंत्रालयातील ज्येष्ठ माजी सनदी अधिकारी तथा सचिव I am More, माजी जिल्हाधिकारी ससाणे. सदर कार्यक्रमासाठी तहसील कार्यालयाअंतर्गत आपली नियोजनात्मक यंत्रणा राबवणारे अंबरनाथचे निवासी नायब तहसीलदार प्रशांत अनारे अशा व इतर अनेक मान्यवरांनी सदर कार्यक्रमांतर्गत आपली लक्षणीय उपस्थिती लावली. शिवसेनेच्या 80% समाजकारण तथा 20% राजकारण या मूलभूत तत्वांतर्गत अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रमुख आयोजनातून आयोजित सदर एक दिवसीय विनामूल्य शासकीय दाखले वाटप शिबिरांतर्गत जनसामान्यांच्या माध्यमातून लाभलेला उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद तसेच अलोट गर्दी हे या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले. अंबरनाथ तहसील कार्यालय यांच्या सहकार्यातून तसेच आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रमुख आयोजनातून आयोजित सदर एक दिवसीय विनामूल्य शासकीय दाखले वाटप शिबिरांतर्गत एकाच छताखाली शाळकरी विद्यार्थ्यांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांनाच विनामूल्य शासकीय दाखले उपलब्ध करून दिल्याबद्दल अनेक नागरिकांनी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचे विशेष आभार मानले. तसेच आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या माध्यमातून भविष्यात देखील असे इतर अनेक लोकोपयोगी उपक्रम सातत्यपूर्ण राबवण्याबाबतचा आशावाद देखील अनेक नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया देताना विशेष नमूद केला. आगामी सुरू होत असणाऱ्या शाळा तसेच कॉलेज विद्यार्थ्यांसाठी एकाच छताखाली Domicile certificate, caste certificate, Aadhaar card, ration card तसेच EWS प्रमाणपत्र तथा ज्येष्ठ नागरिक तथा महिलांसाठी अधिवास दाखला, ज्येष्ठ नागरिक कार्ड अशा व इतर अनेक विनामूल्य शासकीय दाखले वाटप शिबिराचा शुभारंभ कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच शिवसेना शहर प्रमुख श्रीनिवास वाल्मिकी, अंबरनाथचे निवासी नायब तहसीलदार प्रशांत अनारे तथा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत करण्यात आले.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रमुख आयोजनातून आयोजित सदर एक दिवसीय विनामूल्य शासकीय दाखले वाटप शिबिरांतर्गत तहसील कार्यालयाच्या माध्यमातून आपले विशेष सहकार्य देणारे अंबरनाथचे निवासी नायब तहसीलदार प्रशांत अनारे तसेच तहसील कार्यालयातील अनेक अधिकारी तथा कर्मचारी तथा सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तथा उपस्थित मान्यवरांचा शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला.
आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या माध्यमातून तसेच प्रामुख्याने अंबरनाथ तहसील कार्यालय यांच्या प्रमुख सहकार्यात आयोजित सदर एक दिवसीय विनामूल्य शासकीय दाखले वाटप शिबिरांतर्गत असंख्य नागरिकांना सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच शिवसेना शहर प्रमुख श्रीनिवास वाल्मिकी तथा उपशहर प्रमुख परशुराम पाटील, ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर, अंबरनाथचे निवासी नायब तहसीलदार प्रशांत अनारे तसेच माजी नगरसेवक सुभाष सावंत, रवींद्र पाटील, माजी नगराध्यक्ष प्रज्ञाताई बनसोडे, युवासेना शहराधिकारी राहुल सोमेश्वर अशा व इतर अनेक शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अंबरनाथ परिक्षेत्रातील नागरिकांना विनामूल्य शासकीय दाखले वाटपांचे वितरण करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी शिवसेनेच्या 80% समाजकारण तथा 20% राजकारण या मूलभूत तत्वाअंतर्गत शाळकरी विद्यार्थ्यांपासून ते महिला तथा ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांनाच आवश्यक असणारे शासकीय दाखले मिळण्यासाठी तहसील कार्यालयातील पायपीट, खेटे तसेच मनस्ताप टाळावा तसेच सर्व शासकीय दाखले एकाच छताखाली उपलब्ध व्हावेत याच प्रमुख उद्देशातून सदर एक दिवसीय विनामूल्य शासकीय दाखले वाटप शिबिराचे आयोजन केले गेल्याचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी विशेष नमूद केले. Bureau report, India Times news.
आज या ठिकाणी शिवसेना अंबरनाथ व कार्यसम्राट आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या वतीनं शासकीय दाखले वाटप शिबिराचं मोफत आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे. शालेय विद्यार्थी असेल, ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, यांच्यासाठी आवश्यक असणारे म्हणजे उत्पन्नाचा दाखला असेल, डोमासाईल असेल, रहिवासीचा दाखला असेल, ज्येष्ठ नागरिक दाखला असेल, हे दाखला एकाच ठिकाणी देण्याचं काम आजच्या या शिबिराच्या माध्यमातून होणार आहे. आणि हे शिबिर दरवर्षी राबवलं जातं. हजारो विद्यार्थी आणि पालक ह्या शिबिराचा लाभ घेत असतात आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महात्मा गांधी विद्यालय या ठिकाणी या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि आपण पाहत असाल शेकडो जण या ठिकाणी या शिबिराचा लाभ घेत आहेत. आणि आता एक प्राथमिक स्वरूपामध्ये हे काही दाखल्यांचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे आणि हे वाटपाचा कार्यक्रम आहे तो 8 दिवस सातत्याने त्या ठिकाणी मोफत प्रक्रिया तहसीलदार कार्यालय CMC या ठिकाणी चालणार आहे. शिवसेना 80% राजकारण समाजकारण करत नाही तर 100% समाजकारण करत आहे. म्हणजे विद्यार्थी असेल, युवक असेल, महिला असेल, सर्व घटकांसाठी शिवसेना अंबरनाथमध्ये अत्यंत ताकदीने आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत आहे आणि त्यासाठी संपूर्ण शिवसेना आणि शिवसैनिक हे अंबरनाथकरांना आणि जनतेला सेवा देण्यासाठी सदैव उपलब्ध आहे.
नमस्कार. ज्याप्रमाणे आमचे सरसेनापती बाळासाहेब ठाकरे म्हणायचे का 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्यांच्याच पाऊल आम्ही पुढे घेऊन चाललोय. आज आमचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या नेतृत्वाखाली आणि शिवसेनेतर्फे आज मोफत शासकीय दाखले वाटप शिबिरचा इथं कार्यक्रम आमदार साहेबांचा यांच्या नेतृत्वाखाली तसेच अंबरनाथ शहर शिवसेनातर्फे इथं आयोजित करण्यात आला आहे. कारण आता येणाऱ्या काही दिवसामध्ये शाळा कॉलेज वगैरे सुट्ट्या सुरू होत आहेत, तर त्यांना जे लागणारे सर्टिफिकेट, इन्कम सर्टिफिकेट असो, डोमेसियल सर्टिफिकेट असो, आदिवासी दाखला असो किंवा अजून काही ज्यांना ते शाळेसाठी कॉलेजसाठी जे दाखला लागतो त्यांना तहसीलदार जावा लागतो किंवा पोलीस स्टेशन जावं लागतं, तर त्यांना जो त्रास होतो ते त्रास कमी करण्यासाठी आज माननीय आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या नेतृत्वाखाली इथं आज भव्य दिव्य असा शासकीय दाखले वाटप शिबिरचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. तसेच सिनियर सिटीजनांना तहसीलदारला जावं लागतो, त्यांना या टेबलावर जा त्या टेबलावर जा, दोन दोन तीन तीन वेळेस फिरावं लागतं, तर त्यापेक्षा एकच टेबलवर आज सगळं काही इथं शिवसेनातर्फे आणि डॉक्टर बालाजी किणीकर साहेब यांच्यातर्फे हा कार्यक्रमची इथं आज सुरुवात झालेली आहे आणि ऑन the spot इथं दाखले देण्यात येत आहे.